आत्महत्या करू नका. आत्महत्या योग्य नाहीये. अनमोल किमतीचा देह तुम्हा आम्हाला प्राप्त झाला. हा देह सहजासहजी मिळत नाहीये, लवकर प्राप्त होत नाही. अगदी शास्त्रानं हा देह प्राप्त होण्याचे काही प्रकार सुद्धा सांगितले. कधी कधी तुम्हा आम्हाला हा देह मिळतो आणि या ठिकाणी या कथेतून शिकायचंय तुम्हा आम्हाला, देह अनमोल आहे, वारंवार देह प्राप्त होत नाही. कितीही खडतर संकट आपल्यावरती येऊ द्या, कितीही मोठा संकटाचा प्रसंग येऊ द्या, पण आत्महत्या कोणीही करू नये. आत्महत्या केल्यानंतर दुर्गतीच आहे माईबाप. देह मिळालेला आहे, संकट आलं म्हणून देहत्याग करणं हे योग्य ठरत नाही आणि हे योग्य नाही सुद्धा. आत्महत्या हे खूप मोठं पातक आहे. भगवंतानं समजावून सांगावं, मुलींनो, हा अनमोल किमतीचा देह तुम्हाला प्राप्त झाला, अनमोल किमतीचा देह मिळाला. आणि देह पहा, ज्या वेळेला चौऱ्याऐंशी लक्ष योनी, चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा फेरा पूर्ण होतो त्यावेळेला एकदा आपल्याला हा मनुष्य देह प्राप्त होत असतो. योनी अनेक आहेत, पशुची योनी, पक्षाची योनी, कीटकाची योनी, अनेको योनी आहेत आणि सगळ्या योनींमध्ये श्रेष्ठ आहे मनुष्य योनी. ही मनुष्य योनी किंवा हा मानव देह, हा नरदेह चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा फेरा फिरल्यानंतर एकदा प्राप्त होतो आणि मग हा आपण व्यर्थ घालवू नये.
मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे. मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
मनुष्य जन्म अनमोल रे, इसे मिट्टी में ना घोल रे. मनुष्य जन्म अनमोल रे, इसे मिट्टी में ना घोल रे. अब तो मिला है कभी नहीं मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब तो मिला है फिर नहीं मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. टाळी. जय हो श्री राधे.
तू सत्संग में आया कर, गीत प्रभु के गाया कर। तू सत्संग में आया, गीत प्रभु के गाया कर। सांझ सवेरे बैठ के बंदे गीत प्रभु के गाया कर। सांझ सवेरे बैठ के बंदे गीत प्रभु के गाया कर। नहीं लगता कुछ मोल रे, मिट्टी में ना रोल रे। नहीं लगता कुछ मोल रे, मिट्टी में ना रोल रे। अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे। अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे।
टाळी.
मनुष्य जन्म अनमोल रे,
मिट्टी में ना मोल रे, मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना मोल रे। अब जो मिला है फिर नहीं मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे। अब जो मिला है फिर नहीं मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे। अब जो मिला है फिर नहीं मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे।
मानवदेह हा सहजासहजी प्राप्त होत नाही. मनुष्य जन्म सहजासहजी मिळत नाही. पहिला प्रकार, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरल्यानंतर एकदा मनुष्य देह मिळतो. त्यानंतर सांगितलं ज्या वेळेला आपलं पाप आणि पुण्य समान होतं, पहा पाप आणि पुण्याची संख्या समान होते त्यावेळेला नरदेहाची प्राप्ती होते, त्यावेळेला मृत्यू लोकामध्ये मनुष्य म्हणून जन्म प्राप्त होतो. त्यानंतर तिसरा प्रकार सांगितला किंवा देह मिळण्याचं तिसरं माध्यम, तिसरं कारण सांगितलं, पावला हा देह काकटाळी निहाय. अगदी समजा एखादा आंधळा व्यक्ती आहे, आंधळा व्यक्ती एखाद्या तीर्थक्षेत्रावरती एखाद्या तीर्थामध्ये नदीमध्ये स्नानासाठी गेला, भगवंताचं नामोच्चारण मुखात आहे, नामचिंतन करतोय, अगदी एक डुब एक एक डुबकी लावावी, वरती उभा राहिल्यानंतर हात वरती घेऊन टाळी वाजवत भगवंताचं भजन करावं.
टाळी वाजवावी, भजन करता करता टाळी वाजवावी, अचानकपणे त्याच्या टाळीत कावळा सापडावा, तशा प्रकारे हा देह अचानक तुम्हा मला प्राप्त होतो, अचानक एखाद्या वेळेला प्राप्त होऊ शकतो. आंधळ्याच्या टाळीत कावळा एकदा सापडला म्हणजे परत परत सापडणार का? बोला ना. त्यानं ठरवलं आता एकदा कावळा सापडलाय, मग आता डबल पुन्हा टाळी वाजवली की लगेच हातात कावळा सापडेल, असं काही नाही. आंधळ्याच्या टाळीत जसा अचानक एखादा कावळा सापडावा तसा अचानकपणे हा देह प्राप्त होत असतो. हा देह वारंवार नाहीये, वारंवार मिळत नाही. आणि म्हणून मी सांगून जाईल, हा देह तुम्हा मला प्राप्त झाला, मग या देहाचा तुम्ही आपण योग्य वापर केला पाहिजे. नको त्या गोष्टी करण्यामध्ये जीवन वाया घालव घालवून उपयोग.
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन,
देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन,
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे, याच देही घडे देवाचे भजन, याच देही
जय हो.
टाळी टाळी
घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.
भगवंताचं भजन याच देहात घडतंय. अगदी आपल्या गोठ्यातल्या गाईला वाटलं मला भजन करायचंय, अंगणातल्या कुत्र्याला वाटलं मला भजन करायचंय, तर त्यांनी ठरवलं तरी ते भगवंताचं नाम घेऊ शकतील का?
नाही. बाकीच्या योनींना भगवंताचं भजन नामोच्चार करता येत नाही, तुम्हा मला भगवंताच्या नामाचा उच्चार करता येतो. सांगायचंय मला तुम्हाला, अनमोल असा किमतीचा नरदेह आपल्याला प्राप्त झाला, याचा फायदा आपण करून घेतला पाहिजे. अगदी काहीतरी चुकीचं कर्म करत, चुकीचं वागत किंवा व्यसन करत जीवन वाया घालवू नये. इथल्या सर्व तरुण बांधवांना, तरुण दादांना माझी विनंती असेल, आत्ता या कथेतून जरी वेगळं काही शिकता आलं नाही तरी फक्त प्रत्येकानं तरुणांनी एवढंच घ्या की व्यसनाच्या अधीन होऊ नका, व्यसनाधीन जीवन जगू नका. जीवनामध्ये व्यसन आलं तर जीवनाचा सत्यानाश आहे समजा. व्यसन नको आहे. जीवन जगत असताना दुसरी महत्वाची गोष्ट, चांगलं कर्म माणसानं केलं पाहिजे. त्याचं कारण जसं कर्म तसं फळ तुम्हा मला प्राप्त होत असतं. जीवन जगताना चांगलं जीवन जगायचं म्हणजे चांगलं कर्म करायचं. आणि आपण सुखी दुःखी असतो ना, हे आपल्याच कर्माचं फळ असतं.
तुका म्हणे एका मरणेची सरे, तुका म्हणे मरणेची मरणेची सरे, तुका म्हणे एका मरणेची सरे, तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची पुरे, उत्तमची पुरे, कीर्ती मागे हो इरती मायके
टाळी.
सुखाची गणती, इरती मायके सुखाची गणती,
तुका म्हणे एक मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. पहा जगद्गुरु तुकोबाराया, मला तुम्हाला सांगायचंय, आम्ही जर चांगलं कर्म केलं तर पहा चांगलं फळही मिळ-, मिळणार. नव्हे नव्हे, तुम्ही आम्ही देह मिळाल्यानंतर चांगलं कर्म करून कीर्ती रूपानं या ठिकाणी उरू शकतो. देहानं कोणी उरत नाही, देह तर जाणार आहे. आपण कित्येकदा कथेमध्ये ऐकलंय, श्रवण केलंय, देह टिकणार नाहीये, पण देहानं निश्चित आपण उरू शकणार नाहीत, पण कीर्ती रूपानं निश्चित उरता येतं. कीर्ती रूपानं अनेको जण उरलेत.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, हो राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामाजी, राहिल्या कीर्ती जगामाजी.
टाळी टाळी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामाजी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. सा ग प म प सा नि प म प सा ग प म प सा नि प म प नि द प नि नि म प प ग म म सा ग ग ग ग ग ग ग ग ग सा म म म म म म म सा प प प प प प प प म प म प म प म ग म प म ग ग ग म प म प म प म प म प म ग ग ग म प म प म प म प म प म ग ग सा. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती हो, राहिल्या कीर्ती जगामाजी, जगामाजी राहिल्या कीर्ती जगामाजी, आ राहिल्या कीर्ती जगामाजी.
केले दिगंबर ईश्वर विभूती, केले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामाजी, जगामाजी राहिला कीर्ती जगा जगामाजी राहिला कीर्ती जगामाजी.
अनेक जण कीर्तिरूपानं या ठिकाणी उरले, कीर्तिरूपानं इथं उरता येतं, पण काय करावं लागतं? चांगलं कर्म करावं लागतं, योग्य कर्तृत्व करावं लागतं, तेव्हा उरता येतं. पहा ना, जे जे उरले त्यांच्याकडे थोडंसं पहा, ते आपल्यापेक्षा काही वेगळे नव्हते. जगद्गुरु तुकोबाराया जन्माला येताना तुकोबा म्हणून जन्माला आले, पण जगद्गुरु त्यांना बनावं लागलंय, बरोबर आहे ना? जन्माला आले तुकोबा म्हणून जगद्गुरु बनावं लागलं. माऊली ज्ञानोबाराया ज्ञानोबा म्हणून जन्माला आले, पण माऊली त्यांना व्हावं लागलंय, माऊली त्यांना बनावं लागलंय. मग ते जर तुमच्या आमच्यासारखे जन्माला येऊन अगोदर सामान्य असून एक प्रकारे संत पदापर्यंत पोहोचू शकतात, नव्हे नव्हे. आज पहा ना, माऊली ज्ञानोबाराया, माऊली ज्ञानोबारायांचं चरित्र पाहिलं तर जवळजवळ बाराशे शतकातलं चरित्र आहे, पण आजही तुम्ही आम्ही त्याचं गुण, त्या चरित्राचं गुणगान गातो, माऊली ज्ञानोबारायांचा आदर्श घेतो. ते कीर्तिरूपानं उरले, योग्य कर्तृत्व त्यांनी केलंय, कर्तृत्वाच्या बळावरती कीर्तिरूपानं उरता येतं. मायबाप पहा, जीवन जगत असताना योग्य जगलं पाहिजे, योग्य कर्म केलं पाहिजे, मनुष्य देहाची किंमत आपल्याला कळाली पाहिजे. हा नरदेह सहज नाहीये, मनुष्य देह सहज नाहीये. भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ज्या मुली होत्या भौमासुरानं डांबलेल्या, तुरुंगात टाकलेल्या, आपल्या महाली आणून ठेवलेल्या त्या मुली आत्महत्या करायला निघाल्यात. भगवान श्रीकृष्ण सांगतायत, तुम्ही असं आत्महत्या हा पर्याय निवडू नका, देह सहज नाहीये. अनेको वेगवेगळ्या दृष्टीनं वेगवेगळे विचार त्यांच्या समोर मांडले, पण त्यांनी सांगितलं, प्रभू तुम्हीच सांगा आम्ही करावं तरी काय? घरी गेलो तर घरी गेल्यानंतर आम्हीही दुःखीच राहणार आहोत, आमचा स्वीकारही कोणी करणार नाही आणि आम्हाला आमच्या सोबत कोणी विवाह करणार नाही, म्हणून आमच्या आई वडीलही दुःखी कष्टीच जीवन जगतील.
आणि आम्हाला आमच्या सहित सर्वांना दुःखी जीवन जगावं लागेल, हे नको आहे. देहत्याग करणार आम्ही. भगवान परमात्म्यानं पुन्हा समजून सांगावं असं करू नका. मग मुलींनी सांगितलं, मग आम्ही करणार तरी काय? तुम्हाला वाटतंय ना आम्ही आत्महत्या करू नये, तर ऐका, तुम्हीच आमचा स्वीकार करा, तुम्हीच आमचा पत्न्या म्हणून स्वीकार करा, तुम्हीच आमच्याशी विवाह करा. भगवंतासमोर दुसरा काही पर्याय नव्हता. भगवान परमात्म्यानं त्या सोळा हजार शंभर मुलींना पत्न्या म्हणून स्वीकारलंय. भगवंताला सोळा हजार शंभर पत्न्या प्राप्त झाल्यात. ही सुंदर अशी कथा आपण या ठिकाणी श्रवण केली. आता यानंतर पुढे एक सुंदर प्रसंग येतोय, पहा. भगवंताच्या सोळा हजार एकशे आठ राण्या, एकशे आठ, सोळा हजार एकशे आठ पत्न्या अगदी सगळ्या जणी आनंदात आहेत, सुखा समाधानात प्रत्येकीचा प्रपंच चालू आहे आणि सगळीकडे सर्वत्र त्रैलोक्यामध्ये प्रत्येकाला कळालं किंवा प्रत्येकापर्यंत बातमी पोहोचावी, अरे सोळा हजार एकशे आठ विवाह भगवंताचे झाले. नारदजींच्याही कानावरती ही बातमी जाऊन पोहोचली आहे. नारदजींच्या कानावरती ही बातमी जाऊन पोहोचली. नारदांना प्रश्न पडला, अरे आपण जरा पाहून येऊयात, प्रत्येक जण आनंदात सुखी समाधानी आहे की नाही? कारण सोळा हजार एकशे आठ पत्न्या यांचा एक प्रकारे स्वीकार करणं म्हणा किंवा आपल्या घरातली एक सांभाळणं आपल्याला कठीण जातं, बरोबर ना? घरातली एकच जिरवते, पण सोळा हजार एकशे आठ पत्न्या आहेत, सोळा हजार एकशे आठ पत्न्या. मग भगवंताची स्थिती काय असेल? नारदांना एक प्रकारे हसू यायला लागलं. प्रत्येकीचं वेगळं म्हणणं असणार, प्रत्येकीचं वेगळं मत असणार. एकीनं एक सांगितलं तर दुसरी तिच्यापेक्षा काहीतरी वेगळं सांगणार. भगवान श्रीकृष्ण त्यांची नेमकं कशी मजा येत असेल? नारदांनी ठरवलं आपण एकदा बघूनच येऊयात. नारदजी निघाले, नारदजी आलेत, द्वारकेमध्ये आले आणि प्रत्येकीसाठी वेगवेगळा महल आहे. नारदजी आले आणि सुरुवातीलाच जसं ठरवलं, प्रत्येक जण प्रत्येकीचा सांभाळ भगवान कसा करतायत पाहायचंय. सुरुवातीलाच रुक्मिणीच्या महलामध्ये जाऊन पोहोचले. रुक्मिणी मातेच्या महालात गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर पाहिलं रुक्मिणी माता, रुक्मिणी मातेच्या महलामध्ये भगवान परमात्मा होते. रुक्मिणी माता भगवंताला एक प्रकारे जेवण वाढत होती. भगवान परमात्मा जेवण करतायत, आनंदाने दोघांचा संवादही चालू होता. भगवंतानं जसं पाहिलं नारदजी आलेत, आनंद वाटला.
नारदजींचं स्वागत केलं. रुक्मिणी माता भगवान श्रीकृष्ण दोघे मिळून नारदांचं स्वागत करतात, आदरातिथ्य करतात. चार गप्पा गोष्टी होतायत. नारदजीनं पाहिलं, अरे रुक्मिणी तर आनंदात आहे, सुखात आहे. रुक्मिणीला विचारलं सुद्धा, तू आनंदी आहेस ना? रुक्मिणीनं सांगितलं, हो, मला कशाचीही कमी नाहीये. नारदांना वाटलं, अरे आहे पहिली, सगळ्यात पहिली राणी आहे, ही आनंदीच असणार म्हटले, बाकीच्यांची काय स्थिती आपण जाऊन पाहू. त्यानंतर नारदजी गेलेत जामवंतीच्या महलामध्ये. जामवंतीच्या महलामध्ये गेले तर त्या ठिकाणी जाऊन पाहतायत भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि जामवंती अगदी गप्पा करण्यामध्ये दंग आहेत. सुंदर संवाद, गप्पा चालू होत्या. तेवढ्यात नारदजींचं आगमन त्या ठिकाणी व्हावं. पुन्हा जामवंती आणि भगवान श्रीकृष्णानं पाहिलं नारदजी आलेत. या, या ठिकाणी सुद्धा दोघांनी मिळून नारदांचं स्वागत केलं. नारदांना तर आश्चर्य आश्चर्यच वाटलं, अरे हा काय प्रकार आहे प्रकार आहे इथं आत्ता पाहिलं तर रुक्मिणीच्या महलात भगवान होते आणि इकडे आलो तर या ठिकाणी जामवंतीच्या महलात सुद्धा भगवान दिसतायत. आश्चर्य वाटलं. बरं म्हटले असू द्या, भगवान परमात्मा आपल्यापेक्षा निश्चित एक प्रकारे वेगवान आहेत, आपल्या अगोदर येऊन पोहोचले असतील, त्यांच्या लक्षात आलं असेल जामवंतीच्या महलात आता हे जाणार, आपल्या अगोदर आले असते. त्या ठिकाणी सुद्धा नारदांचं आदरातिथ्य झालं, गप्पा गोष्टी झाल्या, थोडा वेळ थांबले. आता नंतर दुसऱ्या राणीकडे नंतर पुढे जायचं ठरवलं. पुन्हा नारदजी येतायत सत्यभामेच्या महलाच्या दिशेनं. सत्यभामेच्या महलाच्या दिशेनं नारदजी आले. त्या महलात प्रवेश केला तर तिथेही सत्यभामेसहित भगवान परमात्मा दिसले. आता तर मोठं आश्चर्य वाटलं, एका नाही दोन ठिकाणी नाही, तिसऱ्या ठिकाणी सुद्धा भगवान दिसतायत. या ठिकाणी भगवान परमात्मा पलंगावरती पहुडलेले होते. सत्यभामा माता सेवा करत होते. नारदजी आले, सत्यभामा आणि भगवान श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण पहुडलेले उठून बसले, जागे झाले. दोघांनी मिळून या ठिकाणी सुद्धा नारदांचं स्वागत केलंय. समोर लक्ष द्या, या ठिकाणी सुद्धा नारदांचं स्वागत झालं. काही गप्पा गोष्टी झाल्या. नारदजी एक नाही अनेको भगवंताच्या पत्न्यांच्या अनेको महलांमध्ये जाऊन पाहतायत. प्रत्येक जण सुखी समाधानी दिसतीये. प्रत्येक जण ती भगवंताची प्रत्येक पत्नी आनंदानं राहताना दिसतीये. आणि पहा, भगवंतालाच विचारावं नारदजींना, हा काय प्रकार आहे? भगवान परमात्मा म्हणतात, मी प्रत्येकीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून प्रगट होतो, प्रत्येकीसाठी एक रूप धारण करतो.
प्रत्येकीसाठी वेगवेगळं बनून वेगवेगळं प्रगट होऊन भगवान परमात्मा प्रत्येकीचं मन राखायचे. तो भगवंताचा प्रपंच अशा प्रकारे आनंदानं चालू होता. सुंदर असा त्या ठिकाणी सुख आहे, समाधान आहे, चांगला प्रपंच चालू आहे. नारदजींनाही हे सगळं पाहून आनंद वाटला. त्यानंतर एक प्रसंग आला. पहा, भगवान परमात्मा भगवंताची पहिली राणी, नाव काय आपली? रुक्मिणी माता, रुक्मिणी आई साहेब. रुक्मिणी माता भगवंताच्या एका दिवशी लक्षात आलं, अरे रुक्मिणीला अहंकार झालाय. रुक्मिणीला वाटतंय माझ्यासारखं दुसरं कोणी नाही. नव्हे नव्हे तर सोळा हजार एकशे आठ पत्न्या असून सुद्धा भगवान परमात्मा माझ्यावरतीच जास्त प्रेम करतात. रुक्मिणी मातेचा भ्रम झाला, माझ्या माझ्यामध्येच भगवंताचा जास्त जीव आहे असं रुक्मिणी मातेला वाटू लागलं. आणि रुक्मिणी माता दिसायला सौंदर्यवान होती. अहंकार झाला, मी सुंदर आहे म्हणूनच माझ्यावरती सर्वात जास्त माझ्यावरती जीव लावतायत भगवान परमात्मा. अहंकार झाला ना भगवंताला अहंकार मान्य नाही. भगवान परमात्मा ठरवलं आता रुक्मिणीचा अहंकार दूर करायचा. नवे नवे पाहिलं तरी रुक्मिणी मातेची ही एक परीक्षाच होती. भगवान परमात्मा रुक्मिणी मातेच्या मनातला हा विचार ओळखतायत. रुक्मिणीचा हा विचार ओळखला आणि भगवान परमात्म्यानं एका दिवशी एक सुंदर लीला केली आहे. कशा प्रकारे भगवान परमात्मा रुक्मिणीच्या महलामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी निवांत बसलेले आहेत आणि रुक्मिणीला बोलू लागले. रुक्मिणीला सांगतायत, रुक्मिणी अगं तुझ्याकडं पाहिलं तर तू फार गोरी आहेस, दिसायला गोरी आहेस तू, आणि मी मात्र काळा आहे, मी काळा आहे, मी सावळा आहे. अगं तू एका राजाची मुलगी आहेस, एक राजाची कन्या आहेस, राजकुमारी आहेस, मी एका गवळ्याचा पोर आहे, गवळ्याचा मुलगा आहेस, तुझी आणि माझी तुलना होऊ शकत नाही. रुक्मिणी अगं मी काळा असताना, मी एक गवळ्याचा मुलगा असताना तू माझ्याशी विवाह का केलास? बोल रुक्मिणी, मी तुला शोभत नाही. भगवान परमात्मा स्वतःच्या तोंडानं सांगू लागलेत, अगं रुक्मिणी तुला माझ्यापेक्षाही चांगला पती मिळायला हवा होता. रुक्मिणी ऐक ना, मी तुला साजेसा नाहीये, ऐक, तू दुसऱ्या एखाद्या वीर, एखाद्या चांगल्या गुणवान एखाद्या वीराशी तू विवाह कर, चांगला पती तुला मिळेल, अजूनही वेळ गेलेली नाही. तुझी इच्छा, तुला जर वाटत असेल ना तर तू एखाद्या चांगल्या वीराशी विवाह करू शकतेस, मी तुला साजेसा नाहीये. जसं ऐकलं रुक्मिणी मातेनं, भगवान परमात्मा म्हणतायत मी तुला साजेसा नाहीये, आणि तिला भीती निर्माण झाली, अरे भगवान परमात्मा माझा त्याग करतात की काय, मला सोडून जातात की काय, माझा त्याग भगवान करतात की काय, ही भीती मनामध्ये निर्माण झाली आणि रुक्मिणी माता जागीच बेशुद्ध पडली. बेशुद्ध झाली रुक्मिणी माता. भगवंताचे हे शब्द सहन झाले नाहीत. भगवान म्हटले तू गोरी आहेस, मी काळा आहेस, तू राजाची मुलगी आहेस, मी गवळ्याचा पोर आहेस, आणि भगवान हे बोलून माझा त्याग करतात की काय म्हणून जमिनीवरती कोसळली, बेशुद्ध झाली रुक्मिणी माता. भगवंतानं रुक्मिणी मातेच्या रुक्मिणीच्या चेहऱ्यावरती तोंडावरती पाणी शिंपडलं, रुक्मिणी रुक्मिणीला जाग केलं आणि सांगितलं, रुक्मिणी अगं तू फारच मनावर घेतलंस, मी तर तुझी थट्टा करत होतो, मी तर तुझी चेष्टा करत होतो. हा सुंदर असा प्रसंग या ठिकाणी वर श्रीमद भागवतामध्ये वर्णन केला गेला. भगवान सांगतायत, रुक्मिणी ही तुझी चेष्टा होती, तू अशी भीती मनामध्ये बाळगू नकोस, तू मला प्राणापेक्षाही प्रिय आहेस, अगदी माझ्या जीवापेक्षाही प्रिय तू मला आहेस. रुक्मिणी आनंदित झाली, भय दूर झालं. पहा, यानंतर पुढे भगवंताच्या पुत्रांची कथा येते. त्यामध्ये भगवंताचा पुत्र रुक्मिणी पुत्र प्रद्युम्नाची कथा येते. तत्पूर्वी सर्वांनी एकदा उठून उभे राहायचे, सुंदर असं नाचून भजन होईल. उठून उभे राहा. बऱ्याच वेळापासून तुम्ही एका जागेवरती बसलेले आहात.